माझं जेव्हा बॅच जॉईन केली तेव्हापासून माझा पहिला अटेम्प्ट होता wrd je चा. तर wrd je लाच माझी चार ते पाच मार्कांनी पहिल्यांदाच माझी पोस्ट गेलेली. मग तिथून बऱ्याच एक्झाम झाल्या. मी W R D C A, P W D J E, P W D C A सगळ्या एक्झाम दिल्या आपल्या सिव्हिलच्या, झेड पी वगैरे सगळ्या. तर माझ्या W R D C A दोन मार्कांनी गेली. अशा दोन तीन मार्कांनी बऱ्याच पोस्ट गेल्या माझ्या. पण तेव्हा डिमोटिवेट वाटायचं सगळं, बरंच बरंच खचून गेलेलो मी पण. पण मी असं आपल्या अकॅडमीला सौरभ सरांशी म्हणा, मी वैयक्तिक जॉईन होतो, वैयक्तिक कॉन्टॅक्टमध्ये होतो. सौरभ सरांनी मला बऱ्याच वेळेस मदत केली आहे, खूप वेळेस. आणि घरच्यांचा पण सपोर्ट होता. घरचे म्हणायचे, मित्र, भाऊ, वडील वगैरे म्हणायचे की चालू दे तुझं, होईल ते होईल, बघून घेऊ पुढचं पुढे.
बर,
वडिलांचा तर खूप होता सपोर्ट. वडील म्हणायचे तुला जे करायचं ते कर. मेन पॉईंट ह्या आहे माझा.
यश येतं आणि जातं, यश येतं आणि जातं, त्याला जेव्हा यावं वाटतं त्यावेळेस ते येतं. करावे बेधुंद प्रयत्न आणि विसरून जावे यशाला प्रयत्नांच्या गर्दीत. किती मजा येईल ना जेव्हा यश आपल्याला शोधत येईल बेधुंद होऊन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव प्रमोद देशकरी. इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या पॉडकास्टमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नेहमी आपण नवीन अधिकारी जे नुकतेच रुजू झालेले आहेत किंवा ज्यांनी पोस्ट काढलेली आहे अशा सोबत आपण बातचीत करत असतो आणि त्यातनं तुम्हाला मिळतात नवीन नवीन आयडिया आणि यशाचे मार्ग. असेच आज आपल्यासोबत एक मित्र लाभलेले आहेत, एक विद्यार्थी लाभलेले आहेत आणि एक भविष्यातील खूप चांगले अधिकारी लाभलेले आहेत. मी स्वागत करतो इन्फिनिटी अकॅडमीच्या स्टुडिओमध्ये विष्णू शिवाजीराव कल्याणकर सर यांचं. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, सगळ्यात पहिल्यांदा माझा प्रश्न असेल की सर तुम्हीच थोडक्यात तुमच्याबद्दल सगळी माहिती विद्यार्थ्यांना सांगावी.
मी माझं नाव विष्णू शिवाजीराव कल्याणकर. मी डिग्री पासआउट आहे दोन हजार एकवीसमध्ये आणि wrd je दोन हजार बावीस बॅचचा स्टुडंट आहे इन्फिनिटी अकॅडमीचा. दोन हजार बावीसपासूनचा माझा हा प्रवास आहे आणि infinity academy जॉईन केलेली बावीसमध्ये मी. wrd je बॅचचा स्टुडंट आहे मी. तेव्हापासूनचा हा प्रवास आहे. आणि आज माझं बी एम सी एस सीमध्ये सिलेक्शन झालं आहे. All Maharashtra rank thirty five म्हणून भेटली आहे मला.
ओके, दोन हजार एकवीसचं पासआउट आहे आणि नांदेडसारख्या जिल्ह्यामधनं या यशाला त्यांनी गवसणी घातलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकवीस ते आज दोन हजार पंचवीस आहे, हा खूप मोठा कार्यकाळ आहे. याच्यामध्ये सातत्य, ज्याला कन्सिस्टन्सी म्हणतो, आणि तीही अभ्यासासहित सातत्य, ही गोष्ट खूप महत्वाची असते. तर सगळ्यात पहिल्यांदा सांगा सर, घरी कोण कोण असतं?
घरी माझ्या आई वडील, दोन बहिणी, दोन भाऊ आणि माझ्या आत्या वगैरे घरी असतात. आमच्या आत्याचा मुलगा मुलगी, असे मोठे मोठे एकत्र कुटुंब आहे.
बरं, एकत्र कुटुंब आहे. आता एकत्र कुटुंब असलं की परत अभ्यासाचे किंवा बाकी नियोजनाचे प्रॉब्लेम्स असतात.
हां
तर अशा वेळेला तुम्हाला कुठे वाटलं की आपण शासनामध्ये जावं किंवा गव्हर्नमेंटमध्ये आपण जाऊ शकतो म्हणून?
हां ॲक्च्युली माझं पासआउट झालं एकवीसमधून, दोन हजार एकवीसपासून. तेव्हा मला तर तेवढं काही इकडे इंटरॅक्शन नव्हतं.
आणि तेव्हा मी माझं सिव्हिलमध्ये इंजिनिअरिंग झाल्यामुळे मी तेव्हा चूज केलं की आपल्याला गव्हर्नमेंट एक्झाममध्ये जावं लागेल, गव्हर्नमेंट फील्डमध्ये जावं लागेल.
बरं बरं सिव्हिल इंजिनिअरिंग घ्यायच्या अगोदरच हे तुमचं ठरलं होतं?
तेव्हा माझा निर्णय घेतला मी.
म्हणजे सिव्हिल branch घेण्यामागचा काही उद्देश होता?
हो, civil civil branch सिव्हिल ब्रांच तर मला घ्यायची होती, काम तर मला सिव्हिलमध्येच करायचं होतं, हे माझं फिक्स होतं.
बरं, मग स्पर्धा परीक्षा हे सिव्हिलला ऍडमिशन झाल्यानंतर कळलं?
हां, स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा माझं सिव्हिलला ॲडमिशन झाल्यानंतर मला म्हणजे ठरलं माझं पुन्हा.
बरं, आणि मग त्यातनं प्रेरणा घेऊन तुम्ही इथपर्यंत आलात.
येस येस
बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे सर की जसं मी आता म्हटलं की एकवीस ते पंचवीस हा खूप मोठा कार्यकाळ आहे, तर याच्यामध्ये तुमच्या अभ्यासाचा पॅटर्न कसा होता? कारण तुम्ही इन्फिनिटीचे विद्यार्थी सुद्धा आहात, तर तुम्ही या सगळ्या तुमच्या प्रवासामध्ये, कारण एवढ्या मोठ्या प्रवासामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये खूप सारे ॲडव्हर्टाइजमेंट पण आल्यात, जसे तुम्ही स्वतः ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंटच्या दोन हजार बावीस पासून पी डब्ल्यू डी जेई असेल, पी डब्ल्यू डी सी ए असेल, डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, ह्या खूप साऱ्या एक्झाम दिल्यात. आणि त्याच्यामध्ये जसं आपण नॉर्मल बोलताना बोललो की दोन मार्कांनी, तीन मार्कांनी, तर अशा वेळेला तुमचा नेमका अभ्यासाचा पॅटर्न काय होता?
माझं जेव्हा बॅच जॉईन केली तेव्हापासून माझा पहिला अटेम्प्ट होता डब्ल्यू आर डी जेईचा. तर डब्ल्यू आर डी जेईलाच माझी चार ते पाच मार्कांनी पहिल्यांदाच माझी पोस्ट गेलेली. मग तिथून बऱ्याच एक्झाम झाल्या. मी W R D C A, P W D J E, P W D C A सगळ्या एक्झाम दिल्या आपल्या सिव्हिलच्या, झेड पी वगैरे सगळ्या. तर माझ्या W R D C A दोन मार्कांनी गेली, अशा दोन तीन मार्कांनी बऱ्याच पोस्ट गेल्या माझ्या. पण तेव्हा डिमोटिवेट वाटायचं सगळं, बरंच बरंच खचून गेलेलो मी पण. पण मी असं आपल्या अकॅडमीला सौरभ सरांशी म्हणा, मी वैयक्तिक जॉईन होतो, वैयक्तिक कॉन्टॅक्टमध्ये होतो. सौरभ सरांनी मला बऱ्याच वेळेस मदत केली आहे, खूप वेळेस. आणि घरच्यांचा पण सपोर्ट होता. घरचे म्हणायचे, मित्र, भाऊ, वडील वगैरे म्हणायचे की चालू दे तुझं, होईल ते होईल, बघून घेऊ पुढचं पुढे.
बरं,
वडिलांचा तर खूप होता सपोर्ट. वडील म्हणायचे तुला जे करायचं ते कर. मेन पॉईंट ह्या माझा सपोर्ट केला.
म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट केला, फॅमिली असेल किंवा बाकी फॅकल्टी असेल, यांनी खूप सपोर्ट केला.
येस येस.
पण मग सपोर्ट केला म्हणजे नेमकं त्यांचं काय म्हणणं असायचं?
वडील वडिलांचं म्हणणं हे होतं की तुला जे करायचं ते कर. वडिलांची प- पहिले म्हणणं हे होतं की तुला जे करायचं ते कर. आणि माझं म्हणणं होतं की पप्पा मला आता प्रायव्हेटमध्ये करायचं नाही, मला करायचं तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये करायचं. ही माझी जिद्द होती.
बरं, म्हणजे त्या जिद्दीला धरून मग ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या.
Yes
आता बृहन्मुंबई कॉर्पोरेशन किंवा ज्याला बीएमसी म्हणतो आपण, आणि तिथला ड्रीम जॉब असतो बऱ्याच जणांचा, तुम्ही सब इंजिनियर म्हणून तिथे सिलेक्ट झालाय आणि रँकनी ती पोस्ट घेतली आहे, तर एवढ्या सगळ्या एक्झामिनेशनमध्ये आपण अपयशी होतो, तर अशा वेळेला तुम्ही वेगळं इथे काय केलं असं तुम्हाला वाटतं?
yes yes yes.
कारण विद्यार्थ्यांना ते जाणून घ्यायचं असतं की एका फेल्युअर नंतर आणि सातत्यपूर्ण फेल्युअर नंतर एक मोठी सक्सेस मिळते, तर त्याच्यासाठी तुम्ही वेगळं काय केलं?
एकंदरीत बघायचं झालं तर मला खूप अपयश आले. इव्हन दो मला W R D C A वगैरे निघाले नाही, पी डब्ल्यू डी सी एमध्ये माझं फेल्युअर आलं, जेई तर निघाले नाही, म्हणजे बरेच फेल्युअर आले मला. पण मी सतत चालू होतं, माझं कन्सिस्टन्सी होती, M C Q practice, test solving, revision revision ह्या बऱ्याच गोष्टी मी चालू ठेवल्या. वाटायचं कधी कधी वाटायचं की होणार नाही होणार नाही, पण कधी मध्ये होप होता की व्हायचं, कुठं ना कुठेतरी होणार आहे, आपण टाइम दिल्यानंतर होणार आहे.
बरं,
सो या या होपवर होतो मी.
ओके. एक साधारणतः ना दैनंदिनी तुमची काय असायची, म्हणजे दिवसभराचा तुमचा प्लॅन कसा असायचा? कारण तुम्ही तिकडे गावाकडे प्रिपरेशन केलं होतं.
येस, नांदेड. मी राहायला नांदेडमध्ये होतो. काही दिवस पहिलं पुण्यामध्ये राहिलो, नंतर नांदेडला शिफ्ट झालेलो. तर माझा दिवसभराचा शेड्यूल मी चोवीस तास म्हणलं तरी चालते. मी चोवीस तास लायब्ररीमध्ये असायचो, फक्त आंघोळी वगैरेसाठी रूमला जायचो, लायब्ररीमध्ये झोपायचो.
बरं
एनी टाईम चोवीस तास माझं लायब्ररीमध्ये असायचं.
बरं, आपलं जेव्हा जनरल बोलणं झालं तर त्यावेळेस मला तुम्ही सांगितलं की सर मी मोबाईल सुद्धा रिचार्ज केला नव्हता, त्याबद्दल सांगा मला.
येस सर. मी आता माझ्या मोबाईलला तीन वर्ष झालं रिचार्ज केलं नाही आहे. आता जिओचे सिम कार्ड असल्यामुळे इन्कमिंग फ्री आहे. तीन वर्ष झालं मी रिचार्ज केलं नाही, कोणाशी कॉन्टॅक्ट नाही, काही नाही. एक दोन मित्र माझे मोजकेच होते आणि घरच्याशी कॉन्टॅक्ट, मी सगळे कॉन्टॅक्ट तोडलेले आणि माझं माझं प्रिपरेशन सुरू केलं. आणि मी तीन वर्ष रिचार्ज नाही, काहीच नाही. आता लायब्ररीचं वायफाय वगैरे असतं, तो लेक्चर वगैरे चालून जायचे सगळं सगळं सोशल मीडिया वगैरे.
ओके, म्हणजे डिजिटल जे आहे मग पीडीएफ असेल किंवा हे असेल तर ह्या ह्यांचं मग तुम्ही वायफाय वरती.
वायफाय, लायब्ररीचं वायफाय असताना त्याच्यावरती कामं व्हायची. बाकी सोशल मीडिया वगैरे सगळं माझं बंद होतं,
ओके, बरं बरं, म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये नव्हता तुम्ही.
काहीच नाही, काहीच
बरं, मग अशा वेळेला ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर जे जेवढं सुखकर आहे की आयसोलेट राहून चोवीस तास आपण अभ्यास करतो तेवढंच धोकादायक सुद्धा होतं, कारण आपण फक्त स्वतःमध्ये राहतो आणि थोडी जरी निगेटिव्हिटी आली की मग ते कन्वर्ट होऊ शकतं.
नाही.
मग अशा वेळेस तुम्ही जसं सांगितलं वडिलांनी किंवा शिक्षकांनी हेल्प केली, बरोबर आहे. मग या सगळ्या प्रवासामध्ये ज्यावेळेस असं वाटलं का तुम्हाला कधी की नाही आता हे सगळं सोडून घरीच जावं?
असं वाटायचं बरेच, असं ब- खूप स्ट्रेसमध्ये जायचो मी. पण असं कधी स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर माझे मित्र यायचे गावाकडून, मला भेटायचे, आम्ही जायचो थोडं. कधी मला म्हणायचे चल फिरायला जाऊ, आता हे माझे मित्र बसले तिथं, आता हे भाऊ वगैरे, तर आम्ही जायचो फिरायला वगैरे. आता फ्री रिलॅक्स व्हायचं. अजून नंतर मग अजून मी त्याच जोमानं सोमवारी म्हणजे रविवारी बाहेर जायचो आम्ही, सोमवारी डबल त्याच कामाला लागायचो, पुन्हा सुरू करायचो.
ओके, म्हणजे तेव्हा मनात काही यायचं नाही की बाबा काल सारखं आपण गावाकडे.
काय नाही काय नाही, एक थोड्या वेळासाठी यायचं, डिमोटिवेट व्हायचं, पण पुन्हा अजून आपण एमसीक्यू वगैरे सॉल्व्ह केल्यानंतर, टेस्ट दिल्यानंतर आपण पुन्हा त्या फ्लोमध्ये येऊन जातो.
बरोबर, बरं. आता याच्यामध्ये स्टडी मटेरियल हा खूप मोठा पार्ट असतो आणि स्टडी मटेरियलच रिफ्लेक्ट होत असतो आपल्या सिलेक्शनमध्ये.
येस.
तर अशा वेळेस तुम्ही काय पॅटर्न ठेवला होता तुमच्या स्टडी मटेरियलचा? म्हणजे
स्टडी मटेरियल्सचं स्टार्टिंगला तर मी infinity academy जॉईन केल्यानंतर माझं सगळं मटेरियल इन्फिनिटीच होतं.
बरं बरं,
मी कुठलंही पुस्तक घेतलं नाही सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर मी टेक्स्टबुकला रेफर केलं टेस्टसाठी, तेच माझा प्रवास चालू चालू होता.
हो,
आणि आत्ता मी आता कुठे वगैरे एक बुक घेतलं एम सी क्यूसाठी प्रॅक्टिससाठी, आणि माझं सगळं टेक्स्टबुकचं शॉर्ट नोट्स आणि इन्फिनिटीच्या नोट्स याच्यावर माझं सिलेक्शन झालेलं आहे.
बरं,
खरं सांगायचं मी कुठलंही बुक प्रेफर केलं नाही वैयक्तिक.
ओके, बरं बरं बरं, व्हेरी गुड. आता याच्यामध्ये मला एक कुतूहल असं वाटतं की ज्यावेळेस आपण एखादा पेपर देतो आणि तिथे थोड्या मार्काने काहीतरी हुकतं, तर याचा अनालिसिस खूप महत्वाचा असतो, कारण चुकीचा अनालिसिस झाला नाही तर नवीन सक्सेस मिळत नाही.
येस येस
तर तुम्ही नेमकं काय करायचे, त्याचा अनालिसिस कसा करायचे तुमच्या पेपरचा?
अनालिसिस तुम्ही म्हणल्यासारखं सर, अनालिसिस तर फार महत्त्वाचं आहे. कारण आता बघितलं तर आपले पेपर टी सी एस आणि I B P S conduct करतात. टी सी एसचा पॅटर्न वेगळा आहे, I B P एसचा पॅटर्न वेगळा आहे.
हो,
I B P S I B P एसमध्ये मोस्टली टेक्निकलमध्ये तर पी वाय क्यूचे चान्सेस मॅक्स असतात, पण टी सी एस हे क्वेश्चन फ्रेम करायला लागले.
बरोबर
फक्त टी सी एसचा पॅटर्न समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. टी सी एसचा पॅटर्न समजून घेणं अवघड पण आहे तेवढंच, कारण नवीन क्वेश्चन फ्रेम होतात, त्याचं प्रत्येक टेस्टचं अनालिसिस करणं, पेपर आल्यानंतर आपण सगळे क्वेश्चन वगैरे काढणं, क्वेश्चन पेपर त्याचं अनालिसिस करणं, आणि मी करायचो.
बरोबर आहे, बरोबर,
आणि मला डाऊट आले की मी सौरभ सरांना, आपल्या वर्मा सरांना मी कॉन्टॅक्ट करायचो, डाऊट विचारून घ्यायचो.
बरं.
असंच बरेच त्यांचं हेल्प झालेली मला.
हो, कारण टी सी एसचं सेंट्रल लेवलला लायब्ररी आहे त्यांची किंवा क्वेश्चन bank आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम जातो क्रॅक करायला.
Yes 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 टी सी एसचे क्वेश्चन थोडे टेक्निकलचे टफ मला ते चालतील.
बरं, एक साधारणतः याच्यामध्ये शॉर्ट नोट्स, ब्रेन मॅपिंग असं काही करायचे का तुम्ही?
हां, शॉर्ट नोट माझे होता ना स्टार्टिंगलाच मी जेव्हा क्लास जॉईन केलेला आपला, तेव्हापासून माझ्या शॉर्ट नोट मला सरांनी सांगितलं बनवायला. मी सुरुवातीपासून माझ्या शॉर्ट नोट होत्या.
बरं
शॉर्ट नोट तर बनवावंच लागते, शॉर्ट नोटचे ऑप्शन नाहीच आहे, कारण डाटा आपल्याकडे खूप जमा होतो आणि शॉर्ट नोट आपल्याला एक्झामच्या टायमाला खूप प्रेफर म्हणजे मदत होईल.
बरं बरं,
शॉर्ट नोटमुळे आपल्याला सोपं जातं सगळ्या गोष्टी रिव्हिजन व्हायला वगैरे.
ओके. टेस्ट सिरीजचा कसा फायदा होतो विद्यार्थ्यांना जेव्हा सक्सेससाठी असतो तेव्हा?
टेस्ट सिरीजचं आता टेस्ट सिरीज कसं असतं, मी साधारण टेक्स्टबुकच्या टेस्ट दिलेल्या आहे.
हं,
टेस्ट सिरीजमधून आपल्याला टेक्स्टबुकमध्ये बघितलं तर एक खूप मोठा डाटा आहे, मार्क वगैरे काय चांगले येत नाहीत, पण तसं काही मार्कचं आपण डिमोटिवेट व्हायचं नाही, कारण टेक्स्टबुकवरून आपला क्वेश्चन अनालिसिस, क्वेश्चन सॉल्विंगची प्रॅक्टिस, एक आपण कुठं चुकतोय, ऑप्शन एलिमिनेटिंग, ह्या बऱ्याच गोष्टी मदत होतात
बरं, म्हणजे टेस्ट सिरीजचा त्या तो फायदा होतो की आपल्याला ते सगळ्या गोष्टी करता येतात.
या टेस्ट सिरीज. हां, म्हणजे ऑप्शन एलिमिनेट कसे करायचे, रॉंग आन्सर बाजूला कसे करायचे, ह्या गोष्टी मदत होते.
हम्म,
टाइम टाइम कन्झ्युमिंग पेपर असतं, टाइम मॅनेजमेंट, ह्या गोष्टी टेस्ट टेस्टमधून मॅनेज होतात.
बरं, आता याच्यामध्ये कसं असतं की एवढा मोठा शॉर्ट ड्युरेशन नाहीये हा, हा खूप मोठा स्पॅन आहे. अशा वेळेस एक समाज शेजारी नावाचा प्रकार असतो आणि मग त्याचा कुठेतरी त्या याच्यावरती इम्पॅक्ट होत असतो, तर हे कसं टॅकल केलं तुम्ही?
येस सर, येस, असतं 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 सगळ्यांना. सगळे माझ्या म्हणजे माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये कोण नव्हते, पण सगळे माझ्या पप्पांना म्हणायचे की आता किती दिवस करायला लावतो, किती दिवस करायला लावतो, की यांना प्रायव्हेटमध्ये माझ्याकडे जॉब आहे, मी मी लावतो, यांना माझ्या ओळखीचं कोणतरी आहे, प्रायव्हेटमध्ये जॉब करायला लावतो. पण पप्पा म्हणायचे म्हणजे त्याच्या मनावर, त्यांना करतो मला करायचं नाही तर नाही. पप्पा मला म्हणायचे असं असं आहे, पप्पा मला मला नाही करायचं तर नाही. पप्पांचं असं होतं. पप्पाला म्हणायचे बरेच जण की प्रायव्हेटमध्ये करायला लाव, किती दिवस आता रिकामा ठेवतो, असं तसं, पण ते माझ्या पप्पांचा माझ्यावर भरोसा होता.
आणि त्यांनी मदत केली suppose.
Yes
B M C S C खूप चांगली पोस्ट आहे ऍक्च्युली. ते एक साधारणतः तुम्ही अभ्यासासाठी म्हणजे स्पेशली टास्क ठेवून समोर की बाबा मला बीएमसी जेईच व्हायचंय किंवा एस सी व्हायचंय, त्या पोस्टवरती जायचंय आणि रँक काढायची, कारण कुठेतरी असतं मनामध्ये रँक काढायची म्हणून, तर त्याच्यासाठी साधारणतः काय तयारीचं तुमची स्ट्रॅटेजी कशी होती?
yes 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 ॲक्च्युअली माझं टार्गेट तर पी डब्ल्यू डी आणि बी एम सी होतं, दोन टार्गेट होते, पी डब्ल्यू डी जे वगैरे. मी डायरेक्टचीच प्रिपरेशन केली, डायरेक्ट रिक्रुटमेंटची. B M C J E, B M C S C आणि पी डब्ल्यू डी जी हे माझे तीन टार्गेट पोस्ट होत्या.
बर,
पी डब्ल्यू डी जे तर माझी गेली, निघाली नाही. आता बी एम सी जे आणि बी एम सी एस सी दिली, बी एम सी जेईचा रिझल्ट अजून लागलेला नाही.
हो,
बी एम सी एस सी लागला तर बी एम सी एस सीमध्ये मला सक्सेस भेटलं.
बरं. आणि मग त्याच्यासाठी जसं मी आता म्हटलं की तुम्ही खूप मेहनत केलेली आहे, तर या सगळ्या मेहनतीचा सार जो असतो तो असतो सिलेक्शन. कारण कसं असतं की प्रयत्न मेहनत सगळेच करत असतात, तुमच्या प्रयत्नाला यशाची किनार असेल तर तरच त्याचं व्हॅल्युएशन कुठेतरी होतं.
Yes sir, yes sir,
तर एक साधारणतः खचून न जाता सातत्य ठेवणं किंवा सातत्य ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. तर त्याच्या संबंधी विद्यार्थ्यांना काय सांगाल? कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे आम्हाला कॉल येतात की सर एकशे चाळीस वरती जाऊन थांबतोय, होतच नाहीये, सक्सेसच मिळत नाही, अजून किती पेशन्स ठेवायचा, किती वेळ ठेवायचा?
yes yes
तर याचं उत्तर तुमच्यासारखं दुसरं कोणी सांगणार नाही.
येस सर. सांगायचं झालं तर फेल्युअर तर सगळ्यांना येतात, फेल्युअर सगळ्यांना येतात आणि विद्यार्थ्यांना वाटतं सोडून द्यावं सोडून द्यावं, आणि असं सांगणं पण खूप सोपं आहे की तुम्ही टिकून राहा, पण हेच तेवढंच करणं सोपं नाही.
तर ते सांगणं सोपं आहे, पण विद्यार्थ्यांना म्हणायचं की तुम्ही बाकी सगळे ऑप्शन बंद करा, ऑप्शन कुठलाच तुमच्याकडे नसू नये, माझं एक म्हणणं आहे. फक्त ऑप्शन आपल्याकडे एकच असला पाहिजे, हाच ऑप्शन, दुसरा कुठला दुसरा ऑप्शन सगळे बंद करा, एकच ऑप्शन असू द्या, वेळ लागते पण होते, हे नक्की सांगतो.
ओके, बरोबर. ओके, चांगला कीवर्ड त्यांनी दिला की ऑप्शन नसले की मग माणूस तिथेच प्रयत्न करतो आणि यश हमखास मिळतो.
ऑप्शन नसले. Yes sir, yes yes
आता या यशामध्ये तुमचे फॅमिली मेंबर असेल किंवा बाकीचे असतील, सगळ्यांचा नक्कीच हातभार झालेला आहे, त्याच्याबद्दलही आमच्या विद्यार्थ्यांना सांगा.
yes yes yes. माझ्या म्हणजे माझ्या सक्सेस मागे माझ्या फॅमिलीचा खूप मोठा सपोर्ट आहे. माझ्या मेनली माझ्या पप्पाचा. पप्पा माझ्याबद्दल खूप म्हणजे मला कुणाला वाटायचं नाही मी करू शकेल म्हणून, पण माझ्या पप्पाचा विश्वास होता माझ्यावर. आणि दुसरं म्हणलं तर माझे मित्र, भाऊ, मित्रांचा खूप सपोर्ट लागला, खूप म्हणजे खूप, मेंटली म्हणा, फायनान्शियली म्हणा, खूप म्हणा, सगळा सपोर्ट लागला मला.
बरं, आता जे नवीन विद्यार्थी आहेत की जे आत्ता पासआउट झालेत, मग ते डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल, तर त्यांना जर शासनामध्ये यायचं असेल तर तुम्हाला काय वाटतं की त्यांनी कशा पद्धतीने सुरुवात करावी?
सुरुवात आता झाली तर आता सर आता हे पासआउट जे होतात फ्रेशर पोरं की त्यांनी डिग्रीपासून प्रिपरेशन स्टार्ट करतात आताचे मोस्टली मुलं तर.
हो,
पण जर आपलं नक्कीच असेल पहिल्यापासूनच ठरलेलं असेल शासनामध्ये जायचं तर तुम्ही डिग्रीपासूनच प्रेफर केलेलं बरं होईल. डिग्रीपासून तुम्ही सुरू करा अभ्यासासाठी.
पण डिग्रीमध्ये आता चार वर्ष किंवा डिप्लोमा झालेले असेल तर तीन वर्ष, तर साधारणतः कुठल्या वर्षीपासून की सुरुवातीपासूनच करायला पाहिजे?
येस, सुरुवातीपासून सर मेनली म्हणजे स- बऱ्याच विद्यार्थ्यांना सुरुवातीला गेल्यानंतर कळतच नाही, माहितीच नसतं की गव्हर्नमेंट जॉबमध्ये ऑपॉर्च्युनिटी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, माहिती नसतं. हळूहळू गेल्यानंतर विद्यार्थ्यांना कळतं. तरी इंजिनिअरिंगमध्ये म्हणलं तरी तुम्ही थर्ड इयरला फोर्थ इयरला तरी सुरू केलं तरी इनफ आहे, ते होऊ शकतं.
होऊ शकतं. बरं, गावाकडे राहूनही होऊ शकतं, लायब्ररीमध्ये राहून तिथे झोपून मोबाईल न रिचार्ज करताही होऊ शकतं.
गावाकडे राहून होऊ शकतं, होऊ शकतं.
आणि फक्त ते एक सातत्य पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशन्स पाहिजे.
पेशन्स पाहिजे. या यशामागे सांगायचं झालं तर माझ्या फॅमिली, माझे पप्पा आणि मेनली माझे मित्र अमोल, म्हणजे मित्र भाऊ अमोल कल्याणकर आणि माझा सूरज नावाचा मित्र आहे, त्याचा पण खूप मेंटली मेंटली खूप त्याने मदत केली. आणि आमचा दत्ता भाऊ नावाचा मित्र आहे, त्या दोन तीन मित्राची खूप खूप म्हणजे मदत लागली.
ओके, तर आपल्यासोबत गप्पा करतायत विष्णू सर, ज्यांची रँक थर्टी फाईव्ह आहे, बी एम सीमध्ये एस सी ते सिलेक्ट झालेले आहेत आणि खूप अपयशानंतर त्यांनी मिळवलेलं एक हे दैदिप्यमान यश ज्याला म्हणतो आपण, असं हे आहे. विष्णू सर, आपण आमच्या इन्फिनिटीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल इन्फिनिटी परिवारातर्फे मी आपलं आभार मानतो आणि इथे हा इंटरव्ह्यू थांबवतो.
Thank you so much,
धन्यवाद.
thank you so much.